सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे की फार कमी वेळामध्ये काल संध्याकाळी सांगून सुद्धा आपण सर्व लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हजर झालेला आहात. आपल्याला माहिती आहे, गेली दोन वर्ष हॉस्पिटलचा विषय आणि मेडिकल कॉलेज हे नव्या मुंबईत व्हावं म्हणून माझा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाला अनेक लोकांनी खीळ घातली, पण आज तो प्रयत्न सफल सफल झालेला आहे आणि टेंडर प्रोसिजर निघालेला आहे. आणि त्या आनंदाच्या वातावरणामध्ये मी आज आपल्या सर्वांना इथे बोलून जी काही केलेल्या कामाची जी पद्धत आहे किंवा काम आहे ते आपल्यापर्यंत पोचवावं या उद्दिष्टाने आज ही पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपल्यापुढे पेपर दिलेले आहेत, ऑनलाईन जाऊन आपण सर्व बघू शकता किंवा उद्या सोमवारी हे टेंडर पडलं जाईल आणि तिथेही तुम्ही बघू शकता. आणि जवळजवळ हा पहिला पार्ट आहे अडीचशे कोटीचा आणि सेकंड पार्ट अजून अडीचशे कोटीचा येईल किंवा चारशे तीनशे कोटीचा येईल. पण जे काम होऊच नये म्हणून सातत्याने प्रयत्न केला गेला, ते काम आज झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की आम्ही इतका विरोध करून सुद्धा हे काम tender procedure कसं काय होऊन लोकांपुढे आलेलं आहे.
Four four three four six double zero.
मोठी फाईल आहे त्यामुळे ती मी आणू शकली नाही, पण आपण ऑनलाईन जाऊन ते मी तुम्हाला जे दिलं आहे त्याच्यावर बघा सगळी. आता पण माझ्याकडे आलं आहे पी डी एफ फाईल, पण ओपन होत नाही आहे. तर त्याच्यात तुम्हाला रुग्णालय, त्याच्यात दोन तीन वाक्य दिलेली आहेत तुम्हाला पत्र की हे काय काय होणार आहे. पहिला फेसमध्ये सुपर स्पेशलिस्ट रुग्णालय, engineering,
Procurement
procurement and
construction mode.
mode, त्याला आता एवढे दिलेले आहेत, सगळं आर्किटेक्ट वगैरे सगळे नेमून झालेले आहेत, सगळं झालेलं आहे आणि हे ऑनलाईन आलेलं आहे. सोमवारी ते लोकांसाठी ओपन होईल. माझ्याकडे आता पी डी एफ फाईल पण आहे, पण ती माझ्या ह्याच्यात ॲप नसल्यामुळे मोबाईलमुळे. नव्या मुंबईचं कोविड काळामध्ये आपण पाहिलं की लोक किती परेशान होते, आपणही होतात, आम्हीही होतो. कोविड काळामध्ये लोकांना हॉस्पिटलची जागा मिळत नव्हती, व्हेंटिलेटर मिळत नव्हतं, ऑक्सिजन मिळत नव्हतं. अशा वेळी आपण विचार केला की एक आपलं स्वतःच महानगरपालिकेचं मुंबईला हॉस्पिटल आहेत, ठाण्याला आहेत, आपल्याकडे जे घेतलं होतं ते फोर्टीजला विकलं, तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन हॉस्पिटल मिळावं त्यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि ह्याच्यामुळे गोरगरीब लोक आहेत, जी शिक्षण घेणारी मुलं आहेत, त्यांना सुद्धा कमी पैशामध्ये जे ऍडमिशन मिळेल आणि याच्यामधून जनतेचा हा फायदाच होणार आहे.
आधी काही लोकांनी विरोध केला होता, आता पूर्ण हॉस्पिटल तयार होत आहे.
ज्यांनी विरोध केला होता तेच आता निवडणुकीला उतरलेत. त्यांनी ह्या मुद्द्यावर विश्लेषण करावं. तुम्हाला हॉस्पिटल नको होतं, तुम्हाला खेळाचं मैदान पाहिजे होतं. खेळाचं मैदान पण मीच दिलं होतं, पण ज्यावेळी त्या खेळाच्या मैदानावर कमर्शियल लोकांना भाड्या तत्वावर वर्ष वर्षासाठी द्यायला लागलं, त्यावेळी आम्ही विचार केला की गावाला जो प्लॉट पाहिजे तो सिडको द्यायला तयार आहे. जे जुनं सिडकोचं गोडाऊन होतं ते आपल्याला आता खेळाचं मैदान दिलंय. पाच सहा एकर जागा आहे. घनसोलीला वीस वर्ष फोर्टीजवाले खेळ खेळायचे क्रिकेटचे, आणि त्याच्यानंतर ते अचानक एका बिल्डरला विकलं गेलं. त्यावेळी या फोर्टीजवाल्यांनी किंवा इतर लोक जे विरोध करत होते त्यांनी ते का बिल्डरच्या घशात घातला प्लॉट, का बिल्डरला तो प्लॉट दिला, तेव्हा का विरोध नाही केला? इथे मी काम करते म्हणून विरोधाला विरोध, पण आज किती जरी विरोध झाला तरी हे काम मी करून आणलेलं आहे. लोकांना, गरीब लोकांना याच्यातून फार मोठा दिलासा मिळणार आहे. टमाटी, कांदे, बटाटे वाटून लोकांची पोटं भरत नाही, तर मेडिकल कॉलेज असेल किंवा एज्युकेशन असेल, काही काल कोणतरी बोललं की त्यांना पुस्तकातलं एज्युकेशनचं काय नॉलेज, गौरव कला केंद्र पहिला सेंट्रल लायब्ररी मीच आणली नव्या मुंबईत. आत्ता जो चाळीस कोटीचं काम होतंय सेंट्रल लायब्ररीचं, त्यात सर्व प्रकारची जी पुस्तकं आहेत, ज्या परीक्षा होतात आहेत त्या परीक्षांना पुस्तकं वेगवेगळ्या भाषेची मिळणार आहेत. काही लोक बोलतात कुसुमाग्रज किंवा पु ल देशपांडे, मी त्याच्या पलीकडची नावं घेते ना. शिवाजी साटम आहे, बाबूराव खांडाळकर आहेत, अनेक कवी आहेत तुमचे, माधव ना ते काय मागे त्यांच्याकडे चोरी झाली, ज्यांच्या काळात शरद पवार बरोबर असतात, त्यांच्या किती वेळा मी कार्यक्रमाला गेले. अहो, कोणाला कमी लेखून आपण मोठे होत नाही.
ताई, तुम्ही आता हे टेंडर आणलेले.
माझं मग आंदोलन असेल मोठं उग्र आंदोलन. जर पालिका यांचं ऐकून जे दोन वर्ष काम लेट केलं त्या कामाला जर प्राधान्य मिळत नसेल तर शेवटी जनतेला घेऊन, हा जनतेचा प्रश्न आहे. मंदा म्हात्रे जाऊन तिथे राहणार नाही आहे का मंदा म्हात्रेचा कोण पेशंट नसणार आहे. काल एकाने सांगितलं की फोर्टीज मध्ये नगरसेवक, लोकप्रतिनिधी, आमदार यांचेच लोक असतात, पण माझा आजपर्यंत एकही फोर्टीज मध्ये मी माझ्या घरातलं किंवा माझं नातलग पाठवलेलं नाही. जे पण पेशंट येतात त्यांना पाठवलेलं आहे. मोठं उग्र आंदोलन असं असेल, न भूतो न भविष्य, या कामाचं कोणी अडथळा आणला तर मग तुम्ही काय कामाचे? तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? हॉस्पिटलला सपोर्ट करणार काही अशा लोकांना सपोर्ट करणार, विरोध करणाऱ्यांना? पहिला तुम्ही केला जाऊन जाऊन साईटवर जाऊन विरोध, आता तसं करू नका. हा जनतेच्या भविष्याचा प्रश्न आहे आणि हा पहिला पार्ट आहे. तुम्ही ऑनलाईन जाऊन बघू शकता, पण मला काढायला वेळच मिळाला नाही. तर अडीचशे कोटी म्हणजे काही साधी गोष्ट नाहीये. यांच्यानी कधी अडीच रुपयाचं काम झालं नाही, तेच काम करून देणार नाहीत. मरीनाचं सहा वर्ष काम रखडवलं, बेलापूरचं साधी विधी करण्याचं काम आहे चार कोटीचं, दहा वर्ष लागले. कुठल्या तरी संस्थेला पाठवायचं, त्या सीओ कडे पत्र घेऊन हे काम करायचं नाही. आता मुलुंडची संस्था, बेलापूरचं काम, आमच्या गावाला बोला ना, येऊ दे कोण येतो त्याला इथेच धरतो आम्ही. काम होऊन देणार ना म्हणजे काय काय तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? मग बाप काढल्यावर राग येतो. ही नवी मुंबई महानगरपालिका सर्वसामान्य जनतेची आहे आणि हे सर्वसामान्य जनतेचं हॉस्पिटलचं काम आहे. याच्या आड जर कोण आलं तर त्याचं मग सगळा भांडा फोडल्याशिवाय मंदा म्हात्रे स्वस्त बसणार नाही. आतापर्यंत कोणत्या फायली काढल्या नाहीत मी कोविड काळातल्या, काय किती लॅब मध्ये कुठे कुठे गेले सगळ्यात माझ्याकडे फायली. काढू का कोविडची एक तरी फाईल? कोणी कोविड काळामध्ये पैसे लुटले कुठल्या का असे ना, शेवटी हा पैसा जनतेचा तुम्ही आम्ही टॅक्स रूपाने देतोय. कुठल्याही पक्षाचा नेता असू दे का नेती असू दे, मी असू दे, स्पष्ट बोलायची हिंमत लागते, हिंमत. आणि ते पण तुमच्यासारख्या पत्रकारांसमोर. मला माहिती आहे आता इथून जाऊन काय होणार आहे ते.
ताई, हे हॉस्पिटल तुम्हाला राज्य शासनात
येस, व्हेरी गुड. याच्यासाठी मला सिडकोचं आणि महाराष्ट्र शासनाचं फार मोठं योगदान मिळालं. जो एकशे सात कोटीचा प्रकल्प होता जागेचा, तो पन्नास साठ कोटीत मिळाला. पन्नास साठ कोटी वाचले. आज पन्नास साठ कोटी वाचणं मला दाखवा ना, या नव्या मुंबईमध्ये कोणी आतापर्यंत एक रुपया वाचवलाय का आणलाय? तुमचा डम्पिंग ग्राउंड घ्या ना, ब्याण्णव कोटी वाचवले मी, पस्तीस एकर जागा आणून दिली. असा एक आमदार दाखवा. मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं एक लाखाचं, पाच काम शासकीय दाखवा आणि माझ्याकडनं एक लाख नाही आता पाच लाख घेऊन जा. सिडकोची मदत झाली, राज्य शासनाची झाली, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय उपमुख्य अजितदादा पवार असतील, या सगळ्यांच्या मदतीने आणि सिडकोच्या पण प्रयत्नाने जेव्हा मुखर्जी साहेब होते आणि आताचे शिंदे साहेब, ज्यांनी खऱ्या अर्थाने ज्यांना आतापर्यंत पालिकेत काम करून दिलं नाही, प्रस्ताव होऊन दिला नाही, आतापर्यंत मागचे जे झाले ना कमिशनर, पण शिंदे साहेबांनी डेअरिंग करून आल्या आल्या हा पाच ते दहा दिवसामध्ये सगळे कुठे कुठे पेपर थांबले होते वर ते सगळे केले. तर पालिका कमिशनर कैलास शिंदे यांनाही मी धन्यवाद देते आणि शिरीष आधारवडला की यांनी या आठ दिवसात विनय बनवलं. आतापर्यंत काहीच केलं नव्हतं. मीटिंग घ्यायचे, मला खोट्या बातम्या द्यायचे आणि प्रकल्प तिथेच पडून होता. या शिंदे साहेब आल्यानंतर हा प्रकल्प आणलाय आणि परवा सीएम साहेबांनी सांगितलं का काम होत नाही, ताबडतोब करा. फाईल होऊन पडली पण करत नव्हतं कोण, इतकं प्रेशर होतं. हॉस्पिटल आता करायचं नाही करा, पण आचारसंहिता लागल्यावर करा, आणि म्हणून एवढं लेट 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 होत गेलं.
मग मेडिकल कॉलेज कधी?
हेच आहे ना, दिलं ना त्याच्यात, वाचा ना. अहो त्याच्यात काय स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि रुग्णालय, हॉस्पिटल म्हणजेच मेडिकल कॉलेज येणार. हा पहिला टप्पा आहे. तुम्ही आता ऑनलाईन जा, मग तुम्हाला सगळी माहिती मिळेल. अजून त्याच्यामध्ये काही कमी जादा त्रुटी असतील तर त्या मी आता माझं ती फाईल उघडली गेली नाही, कमी जादा काही त्रुटी आहेत त्या मी आता फाईल उघडून बघितल्यावर पण निघाला. हेच खूप खूप मोठं माझ्या भाग्याची गोष्ट आहे आणि इथल्या जनतेच्या भाग्याची गोष्ट आहे.
काही साधारणपणे अडीच
असं चाललं नाही की ताई फॉलोअप करायला सक्षम आहे. परवा मी मुख्यमंत्र्यांकडे माननीय एक ते रात्री दहा वाजेपर्यंत दहा तास बसली होती एका फाईलसाठी. सीएम सगळ्या कार्यक्रम आटपून रात्री आले. तर जी लोकप्रतिनिधी दहा तास एका फाईलसाठी बसू शकते ती काय करू शकते ते तुम्हाला आज दाखवून दिलेलं आहे.
मला काय फरक पडत नाही सरकार कुठलं येते. माझ्याकडे हत्यार आहे ना, माझ्याकडे आंदोलन हत्यार आहे, माझ्याकडे स्वतःचा राजीनामा देणं हत्यार आहे. हे जनतेने निवडून दिलेलं पद आहे, मी जनतेसाठी उद्या सोडून देईन.
तुमच्याकडे मुख्यमंत्री
माझ्याकडे असे अनेक हत्यारं देवीने दिलेली आहेत. भाला आहे, त्रिशूळ आहे, गदा आहे, तलवार आहे. देवीने मला दिलेली आहेत हत्यारं, तीच ही आहेत. त्या तलवारी मी चालवून आणलेला आहे. अजून काय बोला.
ताई, अ, हे जे
आता राज्य शासनाने मदत केलेलीच आहे, त्याच्यामुळे सिडकोनी मदत केलेली आहे. आता आपल्याला सी एस आर फंड कुठल्या कुठल्या कंपन्या आपल्या इथे आहेत त्यांच्याकडे आपल्याला जावं लागेल. आपल्या पालिकेकडे काय कमी आहे? का हॉस्पिटलसाठी ते पैसे देऊ शकत नाही? दीडशे दोनशे कोटीचे ब्रिज होतात, ते उद्या तुटणारच आहे, खड्डे पडणारच आहे, पण ही इमारत उभी राहणार आहे. त्याच्यामुळे पालिकेने खर्च केले तर काय नवल नाहीये. नाहीतरी वॉटर मीटर गटर काढून पैसे चालूच आहेत. मग ह्या आता मोठा प्रकल्प आहे, मी जिथून आणायचे तिथून आणणारच आहे, पण पालिकेनेही खर्च केले पाहिजेत.
ताई, महाराष्ट्र अ, तुम्ही आतापासून प्रयत्नशील आहात का या हॉस्पिटलमध्ये मिळावं?
आता रोजगाराचा प्रश्नावरनं तुम्हाला सांगते, मरीना झाला असता तर किती भूमिपुत्रांना रोजगार मिळाला असता. आज हॉस्पिटल झालं नाही झालं, पण चौदा पासून जर तुम्ही माझी यादी काढली, याच्या पुढे कधी कुठल्याही ग्रामीण मुलांना नोकरीमध्ये प्राधान्य नव्हतं. दोन लाख, चार लाख, पाच लाख द्या, आजही आठ लाख रुपये रेट चालू आहे. सिद्धेश त्याला साक्षीदार आहे, त्याची मिसेस होती, तिला काढलं, परत आपण ठेवली. आज अनेक मुलांना आपण रोजगार दिलाय. हे हॉस्पिटल झालं, अवतीभोवती जेवढी लोक राहणार आहेत, वाशीमध्ये कोणी डॉक्टर असतील, वाशीमध्ये कोणी लॅब ऑपरेटर असतील, वाशीमध्ये सगळ्या प्रभागाला ऐरोलीत कोण असतील, सगळ्याला याचा फायदा होणार आहे. लोक म्हणतात एका कोपऱ्यात का, एका कोपऱ्यात तुम्ही जागा द्या. फोर्टीज जवळ जागा नाही. परवा मी तुमचा प्रश्न बघितला, फोर्टीज जवळ एवढी जागा नाही, म्हणून आपल्याला तुकड्यामध्ये करावं लागलं. इथे सुद्धा मँग्रोव्ह मध्ये गेल्यामुळे दहा एकर जागा लागते या सर्व प्रकल्पाला. कोण काही सांगेल, बोलायला काही पैसे लागत नाही, असं करून दाखवायला पैसे लागतात. आणि मला कोणीतरी असा एक पेपर करून आणलेला दाखवा शासनाचा. बातम्या द्यायला काय झालं, मी हा ब्रिज आणला, मी तो आणला नाका, मी अमुक आणलं. समाजाबद्दल किती प्रेम आहे, काल दाखवून दिलं ना, चौदा गावाला एक रुपया नाही द्यायचा म्हणून. या इकडच्या समाजाचं तर वाटोळ लावलंच पंचवीस वर्षात, आता तिकडच्या समाजाचं गरीबाचं लावा.
मी त्याच्यासाठी आवाज उठवणार आहे. सोमवारी सगळ्यांनी महानगरपालिकेत एक वाजता या. मंदा म्हात्रे जिवंत आहे अजून, सगळ्यांसाठी अन्याय नाही होऊन देणार. तिथे सगळं होणार, तुम्हाला लायब्ररी होणार, विरंगुळा केंद्र होणार, तिथं क्रीडा भवन होणार, तुम्ही कुस्त्या खेळा, क्रिकेट खेळा, जे काय खेळायचं खेळा तिथं. तो पण पाच सहा एकरचा भूखंड आहे ना. आता भूमिपूजन करते मी आठ दिवसात, तर सिक्स फोरच मारायचे आहेत मला.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.